राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात न्यूज एटीन महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा. हाँगकाँग, सिंगापूर आणि दक्षिण आशियामध्ये कोरोनाबाधित रुग्णांच्या संख्येमध्ये वाढ झालेली असताना मुंबईमध्येही कोरोनाचे रुग्ण सापडू लागले आहेत. मुंबईमध्ये मागील वीस दिवसांमध्ये कोरोनाचे पंच्याण्णव रुग्ण सापडले असून दोघांचा कोरोनानं मृत्यू झालाय. न्यूज एटीन महाराष्ट्राच्या पहिल्या बातमीचं व्हॉइस. मुंबईत मागील चार महिन्यात कोरोनाचे रुग्ण तुरळक सापडत होते. मात्र मे महिन्यात रुग्णसंख्या झपाट्यानं वाढत असून गेल्या वीस दिवसात कोरोनाचे तब्बल पंच्याण्णव रुग्ण सापडले आहेत. जानेवारी ते मे या कालावधीत राज्यात कोरोनाचे एकशे सहा रुग्ण सापडले आहेत. त्यातील मुंबईमध्ये सर्वाधिक एकशे एक रुग्ण आहेत. या रुग्णांपैकी मे महिन्यात पंच्याण्णव रुग्ण सापडलेत, तर जानेवारी ते एप्रिल दरम्यान फक्त सहा रुग्ण सापडलेत. जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये प्रत्येकी एक रुग्ण, एप्रिलमध्ये चार रुग्ण सापडलेत. मुंबईप्रमाणे मे महिन्यात राज्यातही कोरोनाचे रुग्ण सापडलेत. राज्यात वीस मे रोजी कोरोनाचे एकोणीस रुग्ण सापडले. त्यात मुंबईत पंधरा, कोल्हापूरमध्ये तीन आणि पुण्यात एक असं सापडलं आहे. राज्यामध्ये सापडलेल्या रुग्णांपैकी छत्तीस रुग्ण बरे झालेत. यातील बावन्न रुग्णांना सौम्य लक्षणं असल्यानं ते घरीच उपचार घेत आहेत, तर सोळा रुग्णांवर रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. मुंबईमध्ये सापडलेल्या कोरोना रुग्णांपैकी दोघांचा के एम रुग्णालयात मृत्यू झालाय. मात्र हे मृत्यू त्यांना असलेल्या सहव्याधीमुळे झाले असून एका रुग्णाला नेफ्रोटिक सिंड्रोमसह हायपोकॅल्सिमिक सीझर होते आणि दुसऱ्या रुग्णास कर्करोग होता, असे राज्य सरकारच्या आरोग्य विभागाकडून स्पष्ट करण्यात आलंय. राज्यात सध्या कोरोनाचे तुरळक रुग्ण सापडले आहेत. कोरोना रुग्णांमध्ये सौम्य लक्षणे आढळून येत आहेत. त्यामुळे पुण्यातील बी जे वैद्यकीय महाविद्यालय आणि एन I V येथे रुग्णांची जिनोम सिक्वेन्सिंग तपासणी करण्याची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे कोरोना तपासणी आणि उपचाराची सोय उपलब्ध करण्यात आली आहे. त्यामुळे कोणीही घाबरून जाऊ नये, असं आवाहन सार्वजनिक आरोग्य विभागाकडून राज्यातील नागरिकांना करण्यात आलंय. राज्यामध्ये सध्या कोरोना संदर्भात इन्फ्लुएन्झा लाईक इलनेस आणि सारी सर्वेक्षण चालू आहे. त्या सर्वेक्षणामध्ये लक्षणे असलेल्या रुग्णांची R T P C R चाचणी केली जाते. या चाचणीमध्ये कोरोनाबाधित आढळणाऱ्या रुग्णांवर नियमित उपचार केले जात आहेत. जानेवारीपासून आतापर्यंत राज्यामध्ये सहा हजार सहासष्ट इतक्या R T P C R चाचण्या करण्यात आल्या आहेत. यामध्ये एकशे सहा जण कोरोनाबाधित आढळले आहेत.
आपण पाहताय न्यूज एटीन महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या न्यूज एटीन महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.